नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर संदीप, तुमचं सगळ्यांचं माझं YouTube channel English Guru for All, तसेच आपले English Guru for all या नावाने वेबसाईट तसेच ऍप्लिकेशन आहे, मोबाईल ऍप्लिकेशन. यामध्ये आपण हा कोर्स लॉन्च केलेला आहे आणि कोर्सचं जे टायटल आहे ते बघा, Entire English Grammar. तर हा आपण लेसन नंबर 2 बघणार आहोत आणि या सेशनमध्ये आपण Subject आणि Predicate कशाला म्हणायचं हे समजावून घ्यायचं आहे. सगळ्यांना एक विनंती आहे की सगळे लेसन्स हे सिक्वेन्सने बघा, जेणेकरून तुम्हाला पहिल्या लेसनवर ते दुसरा लेसन कसा डिपेंडंट आहे हे देखील लक्षात येणार आहे आणि तुम्हाला समजण्यासाठी, कॉन्सेप्ट क्लिअर होण्यासाठी याचा खूप फायदा होणार आहे. आता आपण इथे Subject आणि Predicate कशाला म्हणायचं हे समजून घेऊया. Meaning of subject and predicate. आता Subject ज्याला कर्ता म्हणतो आपण वाक्यामध्ये, म्हणजे सेंटेन्समध्ये सुरुवातीला जो कर्ता आलेला असतो तो म्हणजे Subject, आणि उर्वरित जेवढा पार्ट असेल विथ वर्ब आणि बाकीचा जो पार्ट असेल, ऑब्जेक्ट असेल, कॉम्प्लिमेंट असेल, त्याला आपण Predicate असे म्हणतो. आता सुरुवातीला बघा, we are talking about a person or thing is called subject. जर एखाद्या व्यक्तीविषयी किंवा एखाद्या गोष्टीविषयी आपण जर बोलत असू तर त्याला आपण Subject असं म्हणतो, त्याला कर्ता असं म्हणतो, त्याला आपण डुअर ऑफ अन ऍक्शन असं म्हणतो. सेकंड बघा, we are talking something about a person or thing, म्हणजे आपण जर Subject विषयी काही बोलत असू, त्या व्यक्तीविषयी काही बोलत असू, त्या गोष्टीविषयी काही बोलत असू, is termed as a predicate, तर आपण त्याला Predicate असं म्हणतो. 3 नंबर बघा, subject comes at the beginning of a sentence. कधी लक्षात ठेवायचं, Subject हा वाक्याच्या सुरुवातीला येतो. एखादी केस असेल की जिथे हा Subject शेवटी येतो, तसे एक्झाम्पल्स मी घेणार आहे. Usually and predicate comes after the subject, म्हणजे सुरुवातीला Subject आणि शेवटी Predicate. काही ठिकाणी कशा पद्धतीनं Subject हा शेवटी येतो ते देखील मी काही एक्झाम्पल्स मध्ये सांगितलेलं आहे. यानंतरच बघा, it means the part that tells something about a subject is the predicate of a sentence. म्हणजे वाक्यामधील Predicate कशाला म्हणायचं, जर जो पार्ट आहे आपल्याला कशाविषयी सांगत असेल त्या वाक्यामधला, त्या Subject विषयी, त्याला Predicate म्हणायचं. हे इथे लिहिलंय बघा मी, नोट महत्वाचं आहे, इथे सगळ्यांनी समजून घ्यायचं आहे. नोट काय आहे, sometimes a subject may come after a predicate. कधी कधी Predicate नंतर Subject येऊ शकतो. कारण English Grammar शिकताना बऱ्याच ठिकाणी आपल्याला एक्सेप्शन्स देखील बघायचे आहेत आणि ते समजून घ्यायचं आहे. आता एक्झाम्पल्स इथे बघायचे आपल्याला, Subject अँड Predicateचे एक्झाम्पल्स आपण इथे आता बघणार आहोत. काय दिलंय बघा इथे, the boy stood on the table. The boy stood on the table. आता या वाक्यामध्ये हे सुरुवातीला जे आहे बघा, the boy हा झाला subject and stood on the table हा झाला Predicate.
त्यानंतर इथे बघा second sentence, we should profit by experience. तर इथे वी झाला Subject आणि should profit by experience हे झाला तुमचं Predicate. त्यानंतर थर्ड एक्झाम्पल बघा, a sick room should be well ventilated. म्हणजे तिथे काय असायला पाहिजे? चांगल्या पद्धतीनं वारा असणं गरजेचं आहे, एअर तिथे खेळती राहणं गरजेचं आहे. तर इथे काय आहे आता बघा, सिक रूम झाला तुमचा subject and should be well ventilated काय झाला तुमचा Predicate. तसंच नेक्स्ट सेंटेन्स मध्ये the shepherd hears the barking sound. या वाक्यामध्ये सुरुवातीला जे शेफर्ड आलेलं आहे, the shepherd हे झाला Subject आणि उर्वरित जो पार्ट आहे हिअर्स the barking sound तो झालेला आहे Predicate. आता एक बघा, आपण इथे बघितलं होतं, sometimes the subject may come after predicate. तर हे सेंटेन्स बघायचंय तुम्हाला, here comes the bus. तर या वाक्यामध्ये the bus इथे Subject होतो आणि सुरुवातीला हा Predicate इथे आलेला आहे. त्यानंतर बघा हे वाक्य समजून घ्या, sweets are the uses of adversity. या वाक्यामध्ये स्वीट्स जे आहे याला एस बाकी लावायचं बघा, स्वीट्स जे आहे हे Subject आहे and are the uses of adversity हा झालेला आहे प्रेडिकेटचा पार्ट. त्यानंतर सिट डाऊन, आता हे इम्परेटिव्ह सेंटेन्स आहे, इथे Subject काय आहे तो आपल्याला समजून घ्यायचा असतो. The subject is you, you sit down. लक्षात घ्या, तुम्ही म्हणाल सर तुम्ही सांगितलं इथे Subject असणं गरजेचं आहे, पण आपण इम्परेटिव्ह सेंटेन्सेस मध्ये Subject हा त्याचा उच्चार करत नाही किंवा त्याला लिहित नाही. त्यानंतर बघा ओपन the door म्हणजेच काय, you open the door. विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण Subject आणि Predicate कशाला म्हणायचंय समजून घेतलेलं आहे आणि त्याचे वेगवेगळे Examples आपण इथे बघितलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच आपण या कोर्समध्ये सगळ्या कॉन्सेप्ट क्लिअर करणार आहोत. आणि मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला इथे रेकॉर्डेड सेशन्स तसेच डाऊट क्लिअरिंग सेशन्स आणि ऑनलाईन टेस्टच्या स्वरूपातनं मी तुम्हाला इथे माझ्या ॲपवर ते प्रॅक्टिस देणार आहे. तरी सर्वांनी कोर्स जॉईन करा. Thank you, thank you so much.